तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर लागतात
क्या बात कर रहे हैं?
आणि एक हजार सबस्क्रायबर बरोबर चार हजार वॉच टाईम कंप्लीट व्हायला पाहिजे.
नहीं, मैं नहीं मानता.
जर चार हजार वॉच टाईम कंप्लीट नाही झालं तर कमीत कमी तुमच्या शॉर्ट व्हिडिओला टेन मिलियन व्ह्यूज यायला पाहिजे. जर तुमच्या या गोष्टी कंप्लीट असतील तर तुमचा चॅनल मॉनिटाईज नक्की होणार.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
कमीत कमी चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी सहा महिन्याचा कालावधी लागतो. आणि यूट्यूब व्हिडिओ अपलोड करण्यापूर्वी आपण Y T studio app download करायला पाहिजे. वाय टी स्टुडिओ ॲपमध्ये आपल्याला यूट्यूब चॅनलची बाकीची शॉर्ट माहिती आपल्याला भेटून जाते. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
Vai me parar, vai me parar, vai me parar.